जय भीम, जय शिवराय. कामगार एकता जिंदाबाद, कामगार युनियनचा विजय असो. आज सातारा नगरपालिकेचे कंत्राटी कामगार हे सातत्यानं आपल्यावर अन्याय अत्याचार होतोय आणि म्हणून संघटितपणे मुख्याधिकारी सातारा नगरपालिका, त्याचबरोबर कामगार आयुक्त सातारा, सहाय्यक कामगार आयुक्त यांच्याकडं सातत्यानं पत्रव्यवहार करून आमच्यावर अन्याय अत्याचार कसा होतोय, आमचं आर्थिक शोषण इथले ठेकेदार कसे करतायत, वर्षानुवर्ष आमचं चाललेलं आर्थिक शोषण, आम्हाला कुठल्याही कामगार कायद्यानुसार सुविधा मिळत नाही, हे सातत्यानं सांगण्याचा प्रयत्न पत्र देऊन करतायत, निवेदन देऊन करतायत, तोंडी सांगून करतायत, पण ना कुठला अधिकारी या कंत्राटी कामगारांचे प्रश्न गांभीर्याने घेतोय ना ते सोडवण्यासाठी कुठली कारवाई करताना दिसतोय. नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना आम्ही पत्र दिलं, कामगार आयुक्तांना पत्र दिलं आणि आता आम्ही कलेक्टर साहेबांना पत्र द्यायला आल्यावरती इथले जे RDC साहेब आहेत, RDC साहेब कुठल्या दुनियेत असतात त्यांनाच माहिती. कामगार एवढे आलेले आहेत, कामगार आल्यानंतर कामगारांनी एक निवेदन आणलेलं आहे, ते निवेदन त्यांच्या पुढे ठेवल्यानंतर मला विषय माहिती आहे, मला सगळं कळतं आणि तुम्ही पुन्हा मुख्याधिकाऱ्यांच्याकडे जावा आणि इथे येऊन काय करणार आहे, मिसगाईड करू नका, ही लँग्वेज झाली का? एक जिल्ह्याचा हेड असणारा जिल्हाधिकारी जर अशा पद्धतीची बेजबाबदारपणाची जर वर्तणूक इथल्या कामगारांबरोबर करणार असेल तर मग ह्या कामगारांना आम्ही आशेनं कुणाकडे बघायचं? या सरकारच्या काळामध्ये कामगार देशोधडीला लागायला लागला, विद्यार्थी देशोधडीला लागायला लागले, सगळे झोपडपट्टीवाले देशोधडीला लागायला लागले आणि मग आम्ही ज्यांच्याकडे न्याय मागायला जायचा तो न्याय देणारा जिल्ह्याचा हेड, जिल्ह्याचा अधिकारी अशी बेजबाबदारपणाचे वक्तव्य करून कामगारांना कॅज्युअली घेणार असेल, कामगारांचे प्रश्न असे टोलाटोलवी करणार असेल तर मग कामगारांना न्याय कुणी द्यायचा? आणि हा प्रश्न ज्वलंत प्रश्न आणि खूप म्हणजे तुम्ही कामगारांचे प्रश्न, आता ह्या महिला आमच्या रडतात, 4-4 महिने पगार टेंडरवाले ठेकेदार देत नाहीत, 24,000 पगार किमान वेतन कायद्यानुसार ॲज पर जे काही कंत्राट झाले करारनाम्यानुसार आहे, 100% दर महिन्याला करारनाम्याचे नियम आणि अटींचं उल्लंघन इथले ठेकेदार नगरपालिकेचे करतायत. हे नगराध्यक्षांना सॉरी मुख्याधिकाऱ्यांना कळत नाही, हे आरोग्य विभागाचे प्रत्येक विभागाच्या अधिकाऱ्यांना कळत नाही. हे सगळं त्यांच्या निदर्शनास वारंवार आणून दिल्यानंतर पण एवढी काय त्यांची अडचण झालेली आहे की संबंधित ठेकेदारांचे ठेके ते रद्द करू शकत नाही. संबंधित जे चुका करणारे ठेकेदार आहेत, या महिलांचं आर्थिक शोषण करणारे, महिलांना मानसिक त्रास देणारे ठेकेदार आहेत, या सगळ्यांच्या ठेकेदारांना तात्काळ ठेके रद्द करून का ते ब्लॅकलिस्टेड करत नाहीत? आम्ही माननीय संतोष पाटील साहेब जिल्हाधिकारी आहेत, आता नागेश पाटील साहेब किती कॅज्युअल आहेत हे सातारकरांना कळालेलं आहे, पण आम्ही संतोष पाटील साहेबांना आता शेवटचं भेटणार आहे आणि जर ते नाही म्हणाले तर 26 तारखेला आम्ही सातारा जिल्ह्याचे बांधकाम मंत्री माननीय शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेब, तुम्ही आमचे आहात म्हणून हक्कानं आम्ही तुमच्या दारात येऊन बसणार आता साहेब, कारण सत्ता तुमची आहे, नगराध्यक्ष तुमचे आहेत, मुख्याधिकारी तुमचे आहेत, जिल्ह्यात राज्यात सत्ता तुमची आहे. आमच्या कामगारांना न्याय मिळावा ही आमची भूमिका आहे. हे कामगार सातारा शहरातले आहेत. महिला भगिनींच्या चुली पेटत नाहीयेत, घरी आरोग्याची अडचण झाली, मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न आहे, घरी काय अडचण झाली तर त्यांना खर्चायला पैसे नाहीत. ठेकेदार काय करतायत, कुठले ठेकेदार आहेत ह्याचा जरा महाराज साहेब तुम्ही पण आता जरा सगळ्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि माननीय मुख्याधिकाऱ्यांनी तत्काळ याबाबत जर कारवाई केली नाही तर आम्ही 26 तारखेला माननीय बांधकाम मंत्री महाराज साहेबांच्या दालनाबाहेर सगळे कुठलं आम्ही वेगळं आंदोलन करणार नाही, आम्ही आपलं अन्नत्याग आंदोलनाची सुरुवात करणार आणि 26 तारखेला सकाळी माननीय बांधकाम मंत्र्यांच्या दाराबाहेर आम्ही आपल्या शांततेच्या मार्गानं, लोकशाही मार्गानं आम्ही बसणार. आमच्या आरोग्याचं, आमच्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची जर काही अडचण झाली तर त्याला सर्वस्वी मुख्याधिकारी, सहाय्यक कामगार आयुक्त आणि जिल्हाधिकारी स्वतः जबाबदार राहतील, प्रशासन जबाबदार राहील. रयत क्रांती जनरल कामगार संघटनेच्या वतीनं आम्ही हे आज इशारा देतोय, कामगारांचे 2 दिवसात प्रश्न सुटले नाहीत तर 26 तारखेला आमचं आंदोलन होणार आणि हे आंदोलन आमच्या कर्मचाऱ्यांना न्याय मिळण्यासाठी होणार. आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, रयत क्रांती कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.
ठीक.
नियमानुसार
आणि त्यांना आम्हाला म्हणला 12,000 तुम्हाला PF सगळे वगैरे 12,000 देतो, पण तो आम्हाला देत नाही, 8 न 9 न पगार देतो.
तुम्हाला पार्ट टाइम दाखवलं का त्यांनी?
हा, पहिल्यांदाच त्यांना तसं केलं आणि दुसऱ्यांदा पण पुन्हा महिन्यापासून जे पगार जे थकवले.
आता तुमची ATM card कोणाकडे?
आता काय काय
त्यांच्याकडे आहे. आम्ही ह्यावेळेस त्याला पेटीएम दिलं नाही.
पहिले पहिले त्यांनी तसं केलं म्हणून आम्ही ATM आम्ही इशारा केला, आम्ही काय दिलंच नाही.
आता 4 महिने झाले पगार आमचा नाही, रुपये सुद्धा मिळाला नाही आम्हाला.
आणि धमक्या देतोय की उद्या कामावर यायचं नाही.
तुम्ही असं कुठे मिटिंगला गेला,
मिटिंगला तुम्ही गेला,
कलेक्टर साहेबांच्याकडे गेला तर कामावर
कोण आहे तुमचे ठेकेदार?
दादा.
दादा सप्ताह.
नाही, त्यांचं एक नाही, सगळेच ठेकेदार.
ठीक.
आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, रयत क्रांती कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय, आम्हाला न्याय.
ठीक.